नमस्कार, K,B मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत. फिर्यादी दिनांक एकोणावीस दहा दोन हजार पंचवीस. मी शुभम आत्माराम रावते, वय वर्ष सव्वीस, व्यवसाय पोलीस, एकशे सतरा नेमणूक, पोलीस ठाणे वैजापूर, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, त्र्याहत्तर पन्नास बारा एकाहत्तर तेरा. सरकारतर्फे फिर्यादी होऊन फिर्याद देतो की मी वरील ठिकाणी मागील तीन महिन्यापासून नेमणुकीस जनरल ड्युटी करतो. दिनांक अठरा दहा दोन हजार पंचवीस रोजी आठ वाजेपासून ते दिनांक एकोणावीस दहा दोन हजार पंचवीस वाजेपर्यंत माझी डायल एकशे बारा ड्युटी नेमलेली होती. आज दिनांक एकोणावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी ड्युटीवर असताना सहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी एम डी टी नंबर दोनवर मोबाईल नंबर पंच्याण्णव पंचेचाळीस तेहतीस एकतीस दहा मदन शिवाजी ठोंबरे, राहणार भायगाव, तालुका वैजापूर यांचा कॉल आला व त्यांनी कॉलद्वारे कळविले की जरूर फाटा येथे अनोळखी महिलेची डेड बॉडी पडलेली आहे. असा कॉल आल्याने मी व सोबत पोलीस कॉन्स्टेबल एकशे पन्नास उशीर असे जरूर फाटा येथे घटनास्थळी सात वाजता रवाना झालो. आम्ही सात वाजून पंधरा मिनिटांनी सुमारास घटनास्थळी पोहोचलो व सदर कॉलवर यांना फोन केला असता सदर ठिकाणी कोणतीही डेड बॉडी मिळून आलेली नाही. आम्ही तेथील लोकांना विचारपूस करता कोणतीही डेड बॉडी नसल्याचे समजले व सदर कॉलरने खोटी माहिती देऊन ॲम्ब्युलन्स यांना सुद्धा घटनास्थळी बोलवले होते. तरी दिनांक एकोणावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी मी ड्युटीवर असताना सहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी M D T number B M दोन वर कॉल नामे मदन शिवाजी ठोंबरे, राहणार भायगाव, तालुका वैजापूर, मोबाईल नंबर पंच्याण्णव पंचेचाळीस तेहतीस एक.